काही काळापूर्वी इचलकरंजीत सकाळी सहा आणि रात्री दहा वाजता नगरपालिकेचा भोंगा वाजायचा. हा भोंगा झाला की अनेक कष्टकरी कामगारांच्या दिनचर्येला सुरुवात व्हायची. त्यामुळे या भोंग्याचा आवाज म्हणजे अनेकांचं घड्याळच होतं. मध्यंतरी बंद पडलेला हा यांत्रिक भोंगा महापालिकेनं पुन्हा सुरू केलाय. त्याची चाचणी मंगळवारी घेण्यात आली. वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत उद्योग व्यवसायामुळे इचलकरंजी चोवीस तास जागे असते. त्यामुळं कामगार कष्टकऱ्यांना वेळेची जाणीव व्हावी म्हणून तत्कालीन नगरपालिकेनं शहराच्या मध्यवर्ती राजाराम मैदानाजवळील जलकुंभावर भोंगा बसवला होता. सकाळी सहा आणि रात्री दहा वाजता हा भोंगा वाजत होता. हा भोंगा म्हणजे अनेकांचं घड्याळ होता आणि त्याप्रमाणे कामगार कष्टकरी आपला दिनक्रम करत होते. दरम्यान या भोंग्यात बिघाड झाल्यानं अनेक वर्ष हा भोंगा बंद होता. या भोंग्याच्या दुरुस्तीची वारंवार मागणी होत होती. मात्र भोंगा असलेल्या जलकुंभावरील लोखंडी जिनाही खराब झाल्यानं भोंग्याची दुरुस्ती करणं कठीण बनलं होतं. अखेर महापालिकेनं नवा यांत्रिक भोंगा बसवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार लोकसभा निवडणुकीपूर्वी हा भोंगा बसवण्यात आला. मात्र प्रत्यक्षात तो सुरू झाला नव्हता. विद्युत विभागानं या भोंग्याची चाचणी घेतली. हा आवाज कुठपर्यंत पोहोचतो हे तपासण्यासाठी पाणीपुरवठा विभागातील कर्मचारी ठिकठिकाणी नियुक्त करण्यात आले होते. आज दुपारी बारा नंतर प्रत्यक्षात चाचणीवेळी तीन चार वेळा हा भोंगा वाजला. भोंग्याचा आवाज कानावर पडताच इचलकरंजीकरांच्या पूर्वीच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या.